अनिल परब यांची पत्रकार परिषद रद्द करण्यात आलेली आहे. Yogesh Kadam यांच्यावरील आरोपांबाबत ते पत्रकार परिषद घेणार होते, मात्र त्यांची पत्रकार परिषद रद्द झालेली आहे. सदानंद कदम हे अनिल परबांच्या भेटीला गेलेले आहेत. सदानंद कदम हे Yogesh Kadam यांचे काका आहेत आणि या भेटीनंतर ही पत्रकार परिषद रद्द झाल्याची माहिती समोर आलेली आहे. तर Yogesh Kadam यांच्यावर जे आरोप करण्यात आलेले होते त्या आरोपांसंदर्भात आज अनिल परब पत्रकार परिषद घेणार होते आणि पत्रकार परिषद होण्याआधी Yogesh Kadam यांचे काका सदानंद कदम हे अनिल परबांच्या भेटीसाठी गेले आणि या भेटीनंतर अनिल परब यांनी आपली पत्रकार परिषद रद्द केल्याची माहिती मिळते. तर अनिल परब यांनी Yogesh Kadam यांच्यावर आरोप केलेले होते. विधानसभेमध्ये देखील अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा जोरदार गाजलेला होता आणि त्यानंतर त्याच मुद्द्यांवर त्याच आरोपांसंदर्भात आज ते पत्रकार परिषद घेणार होते आणि या पत्रकार परिषदेआधी Yogesh Kadam यांचे काका सदानंद कदम हे अनिल परबांच्या भेटीसाठी गेले. या दोघांचीही भेट झाली आणि त्यानंतर ही पत्रकार परिषद रद्द झाल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे आपल्यासोबत आहेत. गोविंद, सदानंद कदम यांनी अनिल परब यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर आता अनिल परब यांची ही पत्रकार परिषद रद्द झाल्याचं कळतंय. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
एकूणच आपण जर बघितलं तर या ठिकाणी विधानसभेच्या अधिवेशनाच्या दरम्यान अनिल परब यांनी Yogesh Kadam गृहराज्यमंत्री जे आहेत त्यांच्यावर या ठिकाणी आरोपाचे राळ उठवले होते. एकूणच सावली बार जो आहे तो गृहराज्यमंत्र्यांचा बार आहे, त्यांच्या आईच्या नावाने बार सुरू आहे, अशा पद्धतीचे आरोप अनिल परबांनी केले होते. आणि दोन दिवसापूर्वी ज्यावेळा माध्यमांशी बोलताना अनिल परबांनी आणखी एक खुलासा असा केला होता की मी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन व्हिडिओ आणि काही कागदपत्र सादर करणार आहे. आणि त्याच अनुषंगाने काल अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली होती आणि काही कागदपत्र मुख्यमंत्र्यांना दिली असल्याचं सांगितलं जात आहे. आणि त्या दरम्यान आज ज्यावेळेला साडेबारा वाजता पत्रकार परिषदेचं टाइम देण्यात आलं त्यावेळेला अचानक माध्यमांचे सर्व प्रतिनिधी जमले असताना अनिल परबांकडून निरोप आला की पत्रकार परिषद रद्द झालेली आहे, आणखी काही पुरावे येणे बाकी आहे, त्यामुळे दोन दिवसानंतर ही पत्रकार परिषद घेतली जाईल असा अनिल परबांकडून निरोप आला. परंतु दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी अनिल परबांचं जे बांद्रा इथलं जे निवासस्थान आहे त्या ठिकाणी जे रामदास कदम यांचे जे सख्खे भाऊ आहेत, जे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे ते पदाधिकारी आहेत, ते सदानंद कदम या ठिकाणी पोहोचले आणि ते अनिल करब अनिल परब जे आहेत त्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आणि त्यामुळे एकूणच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ट्विस्ट असा आलेला आहे, एकीकडे रामदास कदम यांचे सख्खे भाऊ अनिल परबांना येऊन भेटतात, अनिल परब रामदास कदमांच्या मुलावर आरोप करतात. तर या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी बोलवता धनी कोण आहे याबाबतच्या ज्या चर्चा आहेत त्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. अजूनही सदानंद कदम जे आहेत ते अनिल परबांच्या घरीच आहेत, अजून थोड्या वेळात निघतील अशी माहिती मिळते आहे. आणि एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसापूर्वी सदानंद कदम यांना साई रिसॉर्ट प्रकरणात ईडीनेही त्यांच्यावर कारवाई केली होती. काही दिवस ते त्या ठिकाणी आतमध्ये सुद्धा होते, अटकेत सुद्धा होते.
हम्म
आणि एकूण या सगळ्या प्रकरणामध्ये अ, सदानंद कदमांचा तरी काही हात नाही ना, अशा पद्धतीची ही शंका वर्तवली जाते.
हो नक्कीच गोविंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.